नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
वन हक्क मान्यता कायद्याला 18 वर्षे झाली, मात्र अजूनही आदिवासी बांधवांना न्याय नाही. आदिवासी श्रमिक मुक्ती संघटनेच्या नेतृत्वात शेकडो आदिवासी बांधवांचे कल्याण प्रांत कार्यालयावर धरणे आंदोलन. आदिवासींसाठी वन हक्क मान्यता कायदा लोकसभेमध्ये पारित होऊन तब्बल 18 वर्षांचा कालावधी उलटला, मात्र स्थानिक आदिवासी बांधवांना वनपट्टे देण्याविषयी शासनाकडून चालढकल सुरू आहे. या निषेधार्थ आज आदिवासी श्रमिक मुक्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली शहापूर, मुरबाड, कल्याण आणि अंबरनाथ तालुक्यातील आदिवासी बांधवांकडून कल्याण प्रांत कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी शासनाने वनपट्टे जरी दिलेले असले तरी त्यात खूप मोठ्या प्रमाणात चुका आहेत. त्यात वारस नोंदी, गाव दुरुस्ती, नाव दुरुस्ती किंवा सर्वे नंबर दुरुस्ती असेल, या सर्व दुरुस्त्या व्हाव्यात आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी वनहक्क धारकांना सातत्याने निवेदन, आंदोलने करावी लागतायत. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच आदिवासी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी आज धरणे आंदोलन करण्यात आल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे. त्याचप्रमाणे मुरबाड, कल्याण, अंबरनाथ, शहापूरमधील प्रलंबित दावे व प्रलंबित अपिलांचे आकडेवारी सादर करत याबाबत तत्काळ निर्णय द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
माझं नाव इंदवी तुळपुळे. मी श्रमिक मुक्ती संघटनेचं गेलं 35 वर्ष काम करते आणि मुख्यतः आज तर आपल्याला माहिती आहे ग्लोबल वॉर्मिंग, हवामान बदल या सगळे गोष्ट ऐरणीवर असताना 2006 साली जो कायदा लोकसभेने आपल्या पारित केला की जंगलांवरती स्थानिकांचे अधिकार जर टिकले तर जंगलं टिकतील, पर्यावरणाचा नाश होणार नाही आणि या उद्देशाने जो कायदा झाला त्या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये एवढा गलथानपणा सुरू आहे. धोरणात्मक अनेक बाबी अडकून राहिलेल्या आहेत. शासकीय अधिकाऱ्यांनाच समजत नाही आहे की कुठं काय करायचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींना तो प्रश्न ऐरणीवर आणण्यासाठी, त्याला वाचा फोडण्यासाठी आम्हाला वारंवार आंदोलनं करावी लागतात. 2021 साली आम्ही जेव्हा इथे मागे आलो होतो त्यावेळेला 6 महिन्याची मुदत घालून आपल्याला लेखी आश्वासन दिलं गेलं, पण 2.5 वर्ष झालं तरीसुद्धा काही झालेलं नाही. पुन्हा एकदा धडक मारून ह्या अंमलबजावणीचं गाडं पुढे जावं म्हणून आज आपण इथे आलेलो आहोत. 20 तारखेला याविषयी एक इथे बैठक झाली, सर्व विभागाचे अधिकारी होते, सकारात्मक चर्चा झाली. आज त्या चर्चेनुसार काहीतरी निर्णय मिळतील, उत्तरं मिळतील. आम्ही मागणी अशी केली आहे की विभागवार बैठका प्रत्यक्ष याद्या घेऊन आणि प्रत्यक्ष कामाची आखणी करून घेण्यात याव्या, त्याच्या तारखा मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. तेवढं जर मिळालं तर काम पुढे जाईल अशी सुद्धा आशा आहे आम्हाला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.